नमस्ते मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सर्वांनी ज्या या ठिकाणी सर्वांसाठी एक महत्त्वाची बातमी आली आहे. बघा या ठिकाणी विद्यार्थी मित्रो, पुणे, ओके, पुणे कारागृह पोलीस जे आहे या ठिकाणी कारागृह पोलीस पुणेचा जो मैदानी गुणवत्ता चाचणी झाली होती तर त्याचा गुणतक्ता जे आहे या ठिकाणी जाहीर झालेला आहे. या अनुषंगाने बघा या ठिकाणी जी आहे महत्त्वपूर्ण अपडेट आपल्याला बघायला मिळणार आहे. तत्पूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. बघा या ठिकाणी अप्पर पोलीस महासंचालक महानिरीक्षक कारागृह व सुधार सेवा महाराष्ट्र राज्य पुणे यांचे आस्थापनेवरील पश्चिम विभागाकडील कारागृह शिपाई पदाची जी भरती प्रक्रियेतील मैदानी चाचणी जी दिनांक एकोणतीस एक दोन हजार पंचवीस ते सव्वीस तीन दोन हजार पंचवीस या कालावधीत शिवाजीनगर पुणे येथे पार पडली होती. ओके, बघा तर सदर मैदानी चाचणीस उपस्थित राहिलेल्या उमेदवारांनी मैदानी चाचणीमध्ये मिळवलेले गुणतक्ते, ओके, हे काय आहे तर त्या ठिकाणी मुख्यालयातील दर्शनी भागात फलकावर डकून सर्व विद्यार्थ्यांना ज्या उमेदवारांना दाखवण्यात आले आहेत. तसेच उमेदवारांना त्यांना मिळालेले गुण मैदानी चाचणीनंतर सक्षम दाखवण्यात येऊन गुणतक्त्यावर त्यांच्या स्वाक्षरी देखील घेण्यात आल्या आहेत. ओके, बघा आता ज्यांची ज्यांची मैदानी चाचणी झाली विद्यार्थी मित्रो, त्या सर्व मैदानी चाचणींचे गुण या ठिकाणी मिळालेले आहेत. आणि महत्त्वपूर्ण म्हणजे आता लेखी परीक्षा होणार आहे. ओके, तर बघा आता या ठिकाणी तुमची जी आहे ही लेखी परीक्षा होणार आहे. आता या लेखी परीक्षेला कोण कोण विद्यार्थी पात्र आहेत बघा या ठिकाणी. तर यामध्ये आहे काही आक्षेप असल्यास या ठिकाणी तुम्हाला आक्षेप जे आहेत आता नोंदवायचे आहेत कधी अठ्ठावीस तीन दोन हजार पंचवीसपर्यंत. ओके, बघा जर काही गुणांबाबत काही तक्रार किंवा आक्षेप असले तर अठ्ठावीस तीन दोन हजार पंचवीसपर्यंत हे नोंदवायचे आहेत. तसेच बघा विद्यार्थी मित्र, त्यानंतर आक्षेप आले तर त्याचा विचार केला जाणार नाही. आणि मैदानी चाचणीमध्ये पन्नास टक्के किंवा त्यापेक्षा जास्त गुण मिळाले आहेत अशा उमेदवारांकडून काय आहे तर आम्ही त्यांच्यामधूनच काय तर रिक्त पदांच्या एकास दहा, ओके, एकास दहा या प्रमाणामध्ये उमेदवार हे सामाजिक आणि समांतर आरक्षणानुसार लेखी परीक्षेला पात्र असणार आहेत. ओके, एकास दहा म्हणजेच या ठिकाणी काय म्हणता येईल आपल्याला. आणि त्यानुसार काय तर लेखी परीक्षेत पात्र झालेल्या उमेदवारांचा निकाल हा लवकरच जे आहे प्रसिद्ध करण्यात. ओके, बघा लवकरच जे आहे लेखी परीक्षेसाठीचा निकाल देखील कळणार आहे. आणि मैदानी चाचणीमध्ये पन्नास टक्के गुण प्राप्त करणे, ओके, जे आहेत ते या ठिकाणी पात्र आहेत. ओके, पन्नास टक्केपेक्षा ज्याला कमी गुण आहेत ते त्या ठिकाणी अपात्रता घोषित करण्यात आले आहेत. म्हणजे पन्नास टक्क्यापेक्षा जास्त गुणच हवे आहेत आणि त्याच्यापेक्षा त्याच्यानंतर जो आहे पन्नास टक्केच्या वरील गुण तुम्हाला लागतील त्या ठिकाणी. आणि ज्या ज्या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी ज्या ज्या उमेदवारांना पन्नास टक्केपेक्षा जास्त गुण प्राप्त झाले आहेत त्या उमेदवारांमधूनच जे आहे मग समांतर आरक्षणानुसार जे आहे तर एकास दहा या प्रमाणामध्ये जे आहे उमेदवार हे लेखी परीक्षेकरता बोलवण्यात येणार आहेत विद्यार्थी मित्र. आता विद्यार्थी मित्र लवकरच जे आहे या ठिकाणी बोलवण्यात येईल, कारण की बघा या ठिकाणी जे आहे लेखी परीक्षेची तारीख देखील डिक्लेअर केली आहे. लेखी परीक्षा जी आहे ती दिनांक वीस नऊ चार दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे.
ओके, म्हणजेच नऊ एप्रिलला जी आहे या ठिकाणी लेखी परीक्षा शिवाजीनगर पुणे येथे घेण्याची नियोजित केलेली असून परीक्षेकरता पात्र ठरलेल्या उमेदवारांनी सकाळी जे आहे त्यांना साडेपाच वाजता बोलू, ओके, पाच वाजता बोललेलं आहे विद्यार्थी मित्र. म्हणजेच या ठिकाणी जी आहे ती नऊ एप्रिलला तुमची लेखी परीक्षा देखील होणार आहे. ओके, बघा ज्या ज्या उमेदवारांना फिजिकलमध्ये चांगला स्कोर आलेला आहे, ज्यांचे ज्यांचे स्कोर चांगले आहेत, जे जे पात्र ठरू शकतात त्या सर्वांनी जे आहे या ठिकाणी अभ्यासाला सुरुवात करायची आहे. विद्यार्थी मित्रो, आपल्या चॅनलवर आपण पोलीस भरती संदर्भात महत्त्वपूर्ण व्हिडिओज अपलोड केलेले आहेत, ते सर्वांनी बघून घ्यायचं आहे. निश्चितच तुम्हाला जे आहे त्या व्हिडिओचा फायदा हा होणार आहे. बघा या ठिकाणी अशा पद्धतीचे जे आहे या ठिकाणी गुणतालिका आपल्याला देण्यात आली होती. विद्यार्थी मित्रो, जर अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल, सर्वांना रिक्वेस्ट आहे की सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ओके, सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. धन्यवाद.